छत्रपती संभाजीनगर पीडित मुलीच्या वडिलास पोलीस उपनिरीक्षकाने मारहाण केल्याप्रकरणी संतप्त जमावाने पिशोर नाका येथे एकत्रित येऊन पोलीस निरीक्षक यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी जोर धरत आंदोलन व निदर्शनं केले. या अनुषंगाने पुढील व त्या मुलींचे थोडक्यात काय प्रकार घडला त्यांच्यासोबत ते आपण जाणून घेऊ.
त्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारहाण केली होती PSIनी कन्नड शहर पोलीस स्टेशनला, तर कशाने मारहाण केली होती?
त्यांनी त्यांचं ते लाठी हे माझ्याकडे त्यांचा तुकडा पडलेला लाठी, मुलांवर त्यांनी बाहेरच्या लोकांवर सुद्धा लाठी चार्ज केला. ही तिच्यातली लाठी तुटलेली मी माझ्या हातात घेऊन मी पुरावा म्हणून माझ्याजवळ ठेवलेली आहे.
PSIने काठीने मारहाण केली तुम्हाला?
हा.
जे मारलं त्याच्याविषयी काय सांगता?
माझे वडील, मी माझ्या पप्पांना तिथं भांडण झाले होते ना, लगेच मी कॉल केला की पप्पा इथे इथे भांडण झाले, तुम्ही पटकन या. आणि आमचं गाव इथनं कन्नडमधनं आहे ना, तरी पण 30-35 किलोमीटर अंतरावर असल्यामुळं माझ्या पप्पाला थोडं लेट झालं. आम्ही तिथं पोलीस स्टेशनमध्ये स्टेटमेंट देत असताना नाही का, तर माझे पप्पा तिथं आले ना, तर तिथं गर्दी जमलेली होती. त्या गर्दीमध्ये ना तर पप्पा काय बोलले तिथं आहे ना, तर ते पोलीस अधिकारी होते तिथं, PSI वगैरे, ते पप्पाला बोलले आणि पप्पा माझे म्हणत होते की मला आत येऊ द्या. मग ते काय म्हणले की तुम्ही कोण आहात, तुम्हाला का बरं जाऊ द्यायचं आत? मग पप्पा बोलले की जी मुलगी आत बसलेली ना, तर ती माझी मुलगी आहे, मला बघू द्या, मला तक्रार नोंदवायची आहे तिची, तिला किती लागलेलं मला पण बघू द्या, मला जाऊ द्या, मी पीडित मुलीचा वडील आहे म्हणून. त्यांनी काय केलं, पप्पाला तर अगोदर ऐकलंच नाही, पण पप्पा तरी थोडीशी जबरदस्तीनं आत गेले ना, त्यांनी काय केलं, अगोदर थोडं येऊ दिलं मध्ये आणि नंतर डायरेक्ट पप्पाशी नाही का तो कॉलर धरून शर्ट फाडला, परत ते गुंडी तुटून गेली, पप्पाला कानपटीत ते मारलं उचलून, परत नाही का तर त्यांच्या ते पोलीस स्टेशनच्या समोर ते झेंडा असतो ना, तर त्याच्यावर फेकून टाकलं ओट्यावर डायरेक्ट. मारहाण करून ना तर परत काहीच काही बोलायला लागले, शिवीगाळ करायला लागले पप्पाला. त्यामध्ये मी पण गेले थोडं समजायला आणि त्याच्यामध्ये ते ढकलढकलीमध्ये मला सुद्धा चालू होतं त्यांचं तसंच करणं. म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांचं असं हे नसतं ना की जे पीडित मुलीचे वडील आहे त्यांना सुद्धा मारायचा हक्क कोणी दिला त्यांना? तक्रार नोंदवायला आलेले होते ना ते, त्यांची तक्रार घेण्याचं त्यांचं काम होतं. पीडित मुलीचे बाकीच्यांना नका येऊ देऊ तुम्ही आत, ते चालतंय ना आम्हाला, ते बाकीचे नारेबाजी करू त्यांना नका येऊ देऊ, पण माझे वडील जे तक्रार नोंदवायला आलेले त्यांना सुद्धा तुम्ही मारहाण केली, हे चांगलं नव्हतं तिथं. मग म्हणून मला आहे ना त्या पोलीस अधिकाऱ्यावर मी सुद्धा, मला पण हे नाहीये, मी पण त्यांच्याविषयी तक्रारच आहे माझी, त्यांना सस्पेंड किंवा त्यांनी सस्पेंडच केलं पाहिजे असंच म्हणायचं मला.